नमस्कार मित्रांनो, माझ्या गावच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. तर बघताय तुम्ही, मी आता मळीमध्ये आलो आहे आणि पाऊस पूर्णतः गेला आहे, थंडीचे दिवस सुरू झालेत आणि भात आमचं कापून झालं आहे. तर आता आमची जी उन्हाळी शेती आहे त्याला आम्ही सुरुवात करतो आहे. हे बघा, इकडे वरी वगैरे जे बांधावरती नाचणी लावली होती ते इथे काढून ठेवले, ते सुकून मग जोडणार आहे. आमची खाली मशीन आहे आणि आम्ही सुरुवात केली आहे. मी बऱ्याचशा मळ्या उकळल्या आहेत, मला काय उकळताना वगैरे व्हिडिओ करताना नाही आला आहे. थोडाफार अजून ज्या बाकी आहेत उकळायच्या त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल मी उकळताना वगैरे मळ्या. तर उखळणी ही बरीचशी झाली आहे, ज्या मळ्यांमध्ये भाजी करायची आहे त्या मळ्यांची उखळणी बरीचशी म्हणजे सगळीच झाली आहे. फक्त आता त्याच्यामध्ये जे कुळीत आम्ही करतो किंवा भाजी इतर कोणत्या, तर त्यांच्या ज्या पाट जे करायचे असतात ते करायचे बाकी आहेत. तर त्यालाच आजपासून आम्ही सुरुवात करणार आहे. आरोहीने चहा आणले, आमची रोजची असते, जेवढे लोकं असतील तेवढी. तर मी आता आणि आई दोघंजण काम करत होतो, तर आमच्या दोघांची चहा. तर आता जे म्हणजे आता जे काम आम्ही केलं आहे ते एका दिवसाचं काम नाही आहे, एवढ्या मळ्या उकळून एवढ्या मळ्यामध्ये भाजी करणं. तर जसं जसं होईल तसं तसं मी तुम्हाला व्हिडिओतून दाखवणार आहे मित्रांनो. चला तर आपण पुढे बघूया आम्ही जी उन्हाळी शेती करतो म्हणजे भाजी कुळीत वगैरे जी कोणती भाजी असेल ती, तर ती कशी करतो ते तुम्हाला या व्हिडिओतून बघायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला इकडे जे बघायला मिळतात मळ्या, त्या सर्वच मळ्यामध्ये आम्ही भाजी करणार आहोत. ही जी मळी आहे ही खास आम्ही सुकवणं वाळवणं, जे काय वाळवायचं असेल, सुकवायचं धान्य किंवा आणखीन आंब्याची आंब्याची साठं घालतो, फणसाची वगैरे जे काय असेल जे सुकवायचं असेल ते घालण्यासाठी ही मळी मी साफ करतो आहे. आणि जी वरची मळी आहे ती गोवऱ्या शेणी ते घालण्याची मळी आहे. तर साफ करायच्या आधीच आपण थोडीफार घातली होती, तर मी आता ती साफ केली आहे आणि ते आईने गोळा करून पेटवलं आता, म्हणजे ह्या दोन्ही मळ्या साफ होतील. आणि ती जी पुढची मळी आहे ती तुम्हाला माहिती आहे, आम्ही तिथे बसतो वगैरे किंवा अंशूला खेळायला वगैरे ती मळी आहे. इकडे आमचं जे भात कापून झाल्यानंतर जो पेंडा होता उरलेला तो आम्ही इथे रचून ठेवला आहे. माळ्यावरती जागा नाही आहे, म्हणजे माळ्यावरचं जे जागा आहे ती भरली आहे फुल, म्हणून इथे बाहेर तो रचून ठेवला आहे. तर तो नंतर मे महिन्यात वगैरे पाऊस सुरू व्हायच्या आधी परत भरणार. इकडे आई चहा पिते बसून. समोर जी मळी दिसते मशीन उभी आहे ती आम्ही मोकळी ठेवतो, म्हणजे त्याच्यामध्ये लाकडांचा माच असतो किंवा खेळण्यासाठी बसण्यासाठी जो समोरचा आंब्याचं झाड आहे ना <clears throat> त्याची सावली खूप असते आणि त्याच्यामुळे दिवसभर सावली असते, त्यामुळे आम्ही ते बसणं वगैरे उन्हातून काम करताना वगैरे तर ते तिकडे ती साफ करून स्वच्छ ठेवलेली आहे. वरती ज्या मळ्या आहेत त्या आम्ही भाजी वगैरे त्यामध्ये करत नाहीत, कारण नंतर मग पाण्याचा खूप प्रॉब्लेम होतो, जवळ पाणी नाही आहे म्हणून. मग ह्या आता बारा मळ्या आहेत त्याच बारा मळ्यांमध्ये आम्ही भाजी करतो मित्रांनो. इकडे जे गोळा केलं होतं ते सर्व आईने आता साफ केलं आहे, जाळलं आहे. म्हणजेच आजपासून आम्ही पाठ वगैरे करायला सुरुवात करणार आहे आणि ते तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो. मित्रांनो, काम करता करता ते मशीन थोडं एक वेल्डिंग सुटलं होतं. वेल्डिंग सुटलं म्हणण्यापेक्षा एक नट तुटला होता वरचा गिअरच्या शाफ्टचा, तर तो मग आम्ही वेल्डिंग करून आणला आहे. ते छोटंसं काम होतं एकदम, एक एक दोन स्पॉट मारायचे होते फक्त, एवढं काय महत्त्वाचं नव्हतं. मी ते तुटल्यानंतरही मशीन चालवलं बऱ्याच वेळ, कारण अर्धं काम राहू नये. आणि मग संध्याकाळी आम्ही काल ते मशीनचं शाफ्ट आहे तो जो हा बघा दाखवतो तुम्हाला, तुटला होता. वेल्डिंग मारलेलं पण तुम्हाला दिसेल, इथे जे वेल्डिंग मारलं आहे ते वेल्डिंग मारून आणलं आम्ही रात्री. आणि आता टायर लावून नेलं होतं वेल्डिंग मारायला, मशीनच डायरेक्ट चालवत चालवत नेलं होतं. वेल्डिंगचं मशीन आहे ते जवळ आहे आमच्या समोर, एक माझा भाऊ आहे तो करतो, तर त्याच्याकडून आणलं करून टायर लावून नेलं होतं. आणि आता ते टायर चेंज करून फाळ आहेत ते उकळण्यासाठी ते लावतो आहे. तर मी पकडलं आहे मशीन आणि पप्पा ते फाळ आहेत ते लावतात. ते सरळच लागले पाहिजेत, नाही तर ते उलटे लागले तर त्याचा काय उपयोग नाही. तर ते सरळ व्यवस्थित आपण बघून ह्या अशा आपला ते फाळ लावतात. ते लावल्यानंतर मग थोडीफार इकडे मळी मळ्या उकळायच्या आहेत त्या उकळणार आणि पाठ करायला सुरुवात करणार आहे मित्रांनो. आम्ही इकडे जे भाजी करतो आहे त्यासोबत इतर पण कामं चालू आहेत. आताच भात झोडून जे झाले ना ते इकडे वाळवायचं पण काम चालू आहे. त्याचबरोबर वरी नाचणी जी बांधावरती लावली होती ती पण सुकवायचं काम चालू आहे. इथे तुम्हाला बघायला मिळेल. पप्पा जी नाचणी वगैरे आणि वरी वगैरे ती काढली होती ती पेपरवरती वाळत घालतायत. आणि समोर जे यावर्षीचं भात आहे नवीन ते आम्ही पेपरवरती सुकायला घातलं आहे. ॲक्च्युली ते खालची जमीन आहे ती सारवून एक अंगण तयार करायला पाहिजे होतं, पण त्याला वेळ नव्हता आमच्याकडे, म्हणून आम्ही ते पेपरवरतीच घातलं आहे. आणि ते पप्पा ते वरी आहे कोंबड्यांसाठी, नाचणी पण आहे ती पण इथे वाळत घालतायत. म्हणजे ती झोडायची, वरी मळायची आणि नंतर ते वेगळं करून घ्यायचं. त्यासाठी ते वाळवायला लागतं, तर ते वाळवण्याचं काम इथे पप्पा वाळत घालतायत. आणि इकडे बघा तुम्ही, आम्ही ते भात यावर्षीचं सुकत घातलं आहे. तर अशी जी कामं आहेत ती आम्ही या कामांबरोबर ती पण कामं आमची चाललेली असतात मित्रांनो. तर मित्रांनो या ज्या दोन मळ्या आहेत त्याच्यामध्ये आम्ही कुळीत करतो आणि त्याच राहिल्या आहेत उकळायच्या, तर मशीन आम्ही फाळ वगैरे जोडून इथं आणून ठेवलं आहे. आता ते मी सुरू करणार आहे. आणि मग या मळ्या आपण उकळून घेऊन एकदा उकळून झाल्या की मग डायरेक्ट कुळीत पेरायला सुरुवात करणार. मित्रांनो पावसांमध्ये लावलेली जे झेंडूची फुलं होती ना त्याला अजून पण फुलं आहेत आणि ती खूप छान दिसतात बघा इथे. आम्ही पाठ करायला सुरुवात केलेत पण ते पालेभाजीचे वगैरे ते तुम्हाला मी दाखवतो. त्याआधीही आम्ही पावसातून लावलेली जी झेंडूची फुलं आहेत ती बघा, अजूनही त्याला पाणी नाही आहे, पण जे दव पडतो थंडावा आहे त्याच्यामुळे ती अजून पण टवटवीत झाडं आहेत आणि त्याला फुलं पण भरपूर प्रमाणात आली आहेत, खूप छान आहेत. आजचा दुसरा दिवस आहे, कालचंच भात आहे ते परत आम्ही सुकायला दुसरं ऊन त्याला द्यायला इथे आई आणते, तुम्हाला बघायला मिळते. तिकडचं पण काम आणि इकडचं पण काम. सकाळी सकाळीच ऊन आलं की हे भात टाकायचं सुकायला, असं हे आमचं काम नेहमीच चाललं असतं जोपर्यंत त्याची ऊन देऊन पूर्ण होत नाही तोपर्यंत. ऊन द्यायला टाकलं की बाकीचं काम करायचं जे भाजीचं आम्ही करतो ते. तसंच इथे पप्पांनी फक्त पिशवी आणून ओतल्यात बघा, पण ते सारखं करायचं काम आईचं आहे, ते आता करेल आई आणि ते केल्यानंतर तुम्हाला मी दाखवतोच. चला बघूया आता पुढची काय कामं आहेत ती.
मित्रांनो, आता संध्याकाळ झाली आहे. भात जे आम्ही सुकवलं होतं ते फायनली पिशव्यांमध्ये भरून घराकडे घेऊन जाण्याचं काम चालू आहे. पप्पा, मी, आई भरून देते, मी आणि पप्पा घेऊन जातोय. तर असंच हे रोजचं दोन तीन उणं देऊन आम्ही ते भात नंतर मग टोपलीमध्ये भरून ठेवतो. आमच्यासोबत आम्ही जेव्हा काम करायला बाहेर होतो तेव्हा आमच्यासोबत अंशू पण येतो. त्याची जी खेळणी आहेत ती घेऊन तो पण खूप मजा करतो. सावलीमध्ये तो बसून खेळत असतो आणि आम्ही काम करत असतो इकडे साईडला. तर तिथे बसला बघा तो. इथे साईडला आमच्या एक वरंडा आहे, त्याच्यावरती खूप गवत वाढलं होतं म्हणून ती आग लावली आहे. साफसफाईची पण कामं चालली आहेत. म्हणजे सगळी जी आम्ही कामं करतो ती सगळी एकत्र, जसं काम जमेल तसं ते त्या कामामध्येच काम करून टाकायचं, अशी आमची कामं चाललेली असतात. उन्हाळी शेतीची किंवा पावसाळी शेतीची किंवा कोणती पण जी कामं आहेत ती आमची अशी चाललेली असतात. तिथे बघा ते गवत जळले ना, ते वाऱ्याने उडून इकडे तिकडे त्याची राख आहे ती पसरली आहे आणि वरती पण उडते बघा आकाशामध्ये. तर मित्रांनो, भाजीची जी मळी एक ठेवली आहे सेपरेट, त्याच्यामधला एक पार्ट आहे तो पप्पांनी गवत पातेरा लावून पेटवला आहे, जस्ट पेटून गेला आहे. आता तो सा साफ करून वगैरे व्यवस्थित ब त्याला मोडून तो त्याच्यामध्ये पाल्याची भाजी पेरायचं काम करतील. असे जे बाकीचे पण पाट आहेत ते त्यांच्यामध्ये पण असंच भाजी किंवा मुळा, आणखीन बऱ्याचशा भाज्या तुम्हाला बघता येईल. त्या जसं जशा जसे पाट होतील तसे त्याच्यामध्ये लावायचं काम आम्ही करतो. इकडे आताच आरोही कामावरून आली आहे आणि त्यांनी नळी आणली आहे. तर मी खातोय, तुम्ही पण या नळी खायला.
तुम्हाला तुमच्या म्हटलं डॉक्युमेंट देऊन म्हटलं कोण एवढं फुकटचं बियाणं.
आणि तुला आवडते म्हणून आणले. तर आता इकडे काम चालू झालं आहे आमचं, दुसरा पाट तिसरा पाट करायचं. पप्पा आधीच होते काम करत, मी थोडं बाहेर गेलो होतो, मी आता आलो आहे. आई पण आली आहे आणि वालाचं जे महत्त्वाचं आहे ना काम ते आईनेच सुरू केलं आहे. म्हणजे खोचा काढणं, म्हणजे उखरणं, ते जे खड्डे आहेत ते त्याला आम्ही खोचा काढणं म्हणतात. ते खोचा काढून झाल्यानंतर ते गोवर टाकून भाजायचं. भाजून झालं की मग ते थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये त्या राखेमध्ये बिया टाकून नंतर मग ते परत व्यवस्थित लेवलमध्ये माती टाकून परत त्याला पाणी लावायचं. मग ते खूप छान एकदम दमदार रोप येतं. मी ज्या खोच्या आईने काढले त्याच्यामध्ये गोवऱ्या टाकतोय.
आज सोन्या खरी गेला होता.
आग लावून सगळ्या ज्या खोच्या आहेत वालांच्या त्या सगळ्या आग लावून मी आणि आईने पेटवल्यात. ते तर पूर्ण पेटून जातील, नंतर मग थंड होतील, मग त्याची राख होईल आणि मग त्याच्यामध्ये आम्ही जे वालाच्या बिया आहेत त्या टाकणार, मग त्या एकदम दमदार येणार. चला बघूया आणि पुढे आम्ही काय काय करतो.
मित्रांनो, ही काल भाजलेली होती पाट जो आहे तो हा, नंतर हा एक आहे, नंतर तिकडे अशा लाईनमध्ये असे केले तीन चार आणि पण पुढे करायचे आहेत.
त्याच्यामध्ये जी भाजी करायची आहे ती भा भाजी पेरून मग पाणी लावून आम्ही ते तयार करतो मित्रांनो.
मित्रांनो, बरेचसे जे पाट आहेत आमचे भाजीच्या मळीचे ते करून झालेत, म्हणजे सगळेच झाले जवळपास. फक्त ते लेवल वगैरे करून थोडंफार जाळून वगैरे मग ते जसे जसे पातेलं लावून किंवा गवत लावून आम्ही जाळू तसे करणार पुढे पुढे. तर या मळीमध्ये मुळ्याची भाजी, पाल्याची भाजी, म्हणजे पाल्याच्या म्हणजे लाल माठ, हिरवा माठ, साधी पालेभाजी वगैरे, त्याचबरोबर भेंडा, गवारी, घेवडा जो जमिनीवरती येतो तो, त्यानंतर कोथिंबीर, बरेच जे आपल्याला रे रोजच्या वापरात लागतात त्या भाज्या आम्ही इथे सर्व करतो. आम्हाला पण वापरात मिळतो आणि आम्ही विकतो पण थोडीफार. पालेभाजी आम्ही थोडीफार विकतो, जास्त नाही, पण आम्ही कुळीद हे पीक जास्त घेतो आहे उन्हाळ्याचं. तर इथे वाल लावलेत बघा आणि पाणी पण पाईपाने लावले. हे पहिलंच आमच्या भाजीतलं या वर्षीचं उन्हाळ्यातलं रोप आहे आणि पहिल्याच पाटाला आम्ही इथे पाणी लावले. इथे कारल्याचा पण एक वेल आहे, तो पण लावला आहे. उन्हाळ्यातून कारले खूप चांगले होतात, छोटे जातात पण खूप चांगले असतात, चांगले येतात. तर इथे वाल लावले पप्पांनी. चला बघूया अजून पुढे आपण आपल्याला काय बघायला मिळतंय. तर आमचं ठरलं आहे की बांधाकडून ज्या तीन पाट आहेत त्याच्यामध्ये लाल माठ टाकायचा आहे. त्यासाठी भाजायची व्यवस्था बाबांनी सुरू केली. खाली गौरी लावली आहे आणि जो साचवून ठेवला होता पातेरा तो आणून त्याच्यावरती जाळायचं काम आता सुरू करायचं आहे. तर पप्पा ते आणतायत डाळ डाळातून पातेरा आणि तो त्याच्यावरती ओतून मग लावायचं आणि मग पेटून द्यायचं. दुसऱ्या दिवशी मग त्याच्यामध्ये बी टाकून भाजून द्या, पाणी लावायचं. मग ते आपलं लगेच दोन दिवसांमध्ये पाल्याची भाजी वरती येते. इथे बघा गोवरी गोवरी टाकले आणि हा पातेरा पप्पा त्याच्यात आणून टाकतात.
इकडे अंशू आहे, जसं तो रोज असतो आमच्याकडे, शाळेतून आला की दुपारी शाळेतून येतो आणि मग इथे आमच्यासोबत खेळत असतो. तर त्यांनी ते शिंपले आणलेत.
अंशू काय आहे शिंपले?
हं? नाही, ते आवाज येतो त्याच्यातनं.
कसा आहे तो दाखव.
असा येतो आणि कानात जातो असा आवाज.
होय काय?
हो.
पण ते शिंपले आहेत ना?
हा, शिंपजे.
खेळता खेळता अंशूला इथे किडा दिसलाय. मला म्हणतो बाबा बघ इथे कोणतरी आहे. तर मी आलो बघायला तर असा एक किडा इथे. तुम्ही बघितला का मित्रांनो असा किडा? असो. तर आता इथे आम्ही पूर्ण पातेरा गवत जे काय अवेलेबल होतं ते लावून ह्या तीन पाठांना लावून ते आग लावली आहे, पेटवलं आहे. तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. इकडे पण अंश बांधावरती खेळतोय, काहीतरी करतोय. याचं चाललेलं असतं मळींमध्ये काय ना काय, इकडे तिकडे इकडे खेळ तिकडे खेळ चाललेलं असतं. कारण आई तिकडे खाली बांधाचं जे गवत आहे आता तिकडे पाठ करायला सुरुवात करायची आहे.
अंशू काय करतोयस?
इकडचं झाले कंप्लीट, तर कोळाचे जे पाठ आहेत ते करायला सुरुवात करायची आहे. तर तिकडे ते आई काम करते आणि तो पण तिकडे आहे.
धावत नाही अरे भाई.
मित्रांनो आज दुसरा दिवस आहे. ज्या काल पाठ आम्ही जे केलेले होते आणि जाळलेले होते ते आता पप्पांनी त्यामध्ये पाल्याचे जे बी टाकून मी पाणी लावले बघा, पाणी वगैरे लावून झाले.
आणि ते आज तसंच काम चाललं आहे आज. दुसऱ्या पुढच्या पण पाट्यामध्ये आणखीन भेंडी टाकलेत, त्यानंतर गवारी पण टाकले. सगळ्यांना पाणी लावायचं काम चालू आहे बघा. इथे खड्डा पडून येण्यासाठी आम्ही गवत जे काढलेलं होतं ना ते ठेवले, कारण नवीनच माती आहे तर त्याच्यामध्ये खड्डा पडेल. एकदा ती बसली माती की परत खड्डा पडत नाही, पण आता नवीन आहे म्हणून ते गवत जे बांधायचं काढलं होतं ते आयडिया तर ते तिथे ठेवलं आहे. मग ते एका ठिकाणी फोर्सने पाणी पडत नाही आणि त्याच्यामुळे ते व्यवस्थित जात आहे. आणि पुढे पण बघा इकडे पण चाललं आहे करायचं. आणखीन पण पुढे दुसरी भाजी लावायची ती घेवडा वगैरे, त्यासाठी याच्यामध्ये आम्ही हे टाकलं आहे गांडूळ खत. आम्ही कोणतं दुसरं खत वापरत नाही, फक्त गांडूळ खतच वापरतो. ते टाकले तुम्हाला इथे बघायला मी बघा, हे जे दिसते काळ काळ आहे ते मध्ये ते गांडूळ खत टाकले आणि ते सगळ्यांमध्ये आम्ही सगळ्या भाजीमध्ये गांडूळ खत आम्ही वापरतो. ह्याला पण कोदला पण आम्ही गांडूळ खतच वापरतो. खाली पण तुम्ही बघताय आम्ही संध्याकाळी काल एवढ्या मळ्या भिजवून पाठ करून त्या भिजवल्यात, म्हणजे दोन मळ्या आहेत त्या, तर त्या दोन मळ्या पाठ करून त्याच्यामध्ये कोळीत पेरून त्या भिजवल्यात मित्रांनो. तर आता त्या दोन, आता ही तिसरी मळी आहे, तर तिसऱ्या मळीमध्ये पाठ करायचं काम चालू आहे. पप्पा आणि आई ते पाठ करतायत आणि मी पण आता ते पाठ करायला जाणार आहे मित्रांनो. तर ही तिसरी मळी आहे. असं आम्ही पुढे पुढे जसा वेळ मिळेल तसं ते आम्ही पाठ करत कुळीत पेरत वरती वरती जातो. म्हणजे मळ्या आमच्या वरती वरती आहेत, ह्या ज्या आहेत त्या खाली एकदम आहेत. तर त्या वरती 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 जसं मळ्या एक होईल तसं आम्ही वरती वरती करत होतो. इथे कुळीत पेरलेत बघा आईने. कुळीत पेरून मग त्याच्यावरती पुन्हा ते सारखं करायचं, ते दळलं पाहिजे मातीमध्ये, नाहीतर मग रानात आपल्या जंगलातले जे पक्षी वगैरे आहेत ते बरेच त्यातले टिपून टिपून खातात. आम्ही एक्स्ट्रा पेरतो, त्यांना पण मिळतात मित्रांनो. तर इकडे इकडेची मळीतली पण पाठ वगैरे ते करून झाले आणि पाणी लावले बघा पहिल्याच मळीला वरून. हे जे पाणी आता आमच्याकडे येतं आहे ते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला होतं, मी पावसाळीचा व्हिडिओ केला होता, आमच्याकडे फ्री पाणी येतं, तेच पाणी आता इथे चालू आहे अजून काही महिने चालेल, नंतर मग आम्हाला मोटर लावावी लागेल. तर समोर बघा अंशुमन बसला आहे आणि आज तो मोबाईलमध्ये मोबाईल घेऊन बसला आहे, यूट्यूबला काय बघत बघतोय. मित्रांनो आता मळ्या आहेत ना त्या थोड्या गार व्हायला लागल्यात, थंड व्हायला लागल्यात. म्हणजे आम्ही जसं भाजी करतोय तसं तसं पाणी लावतोय तर ते थंड व्हायला लागलेत आणि ते त्याचा कलर आहे मळ्यांचा तो थोडा असा वेगळा गडद वाटायला लागला आहे बघा. ज्या मळ्यांमध्ये भाजी केली नाही आहे किंवा कुळीत पेरला नाही त्या मळ्या वेगळ्या वाटत आहेत आणि जे आम्ही पेरलं होतं दोन दिवसापूर्वी पालेभाजी, त्यावर मुळा, भेंडी, गवार किंवा आणखीन जे काय पेरलं होतं ते सगळं रुजून आले बघा, तुम्हाला इथे बघायला मिळेल. इथे पाल्याची भाजी आहे बघा, इथे तुम्हाला बघायला मिळेल. ही हिरवी पाल्याची भाजी आहे, म्हणजे गावठी, खूप छान असते. त्याचबरोबर इकडे पण घेवडा आहे, कोकण भूषण, जो जमिनीवरती झुडपाणी येतो आणि खूप धरतो, चवीला पण खूप चांगला असतो. तर तो आहे इथे बघा, इकडे रुजला आहे तो. त्याच्याबरोबर म्हणजे मागे पुढे आहे थोडा लहान मोठी झाडं. इकडे गवार रुजली आहे, ही गवार आहे. गवारीची पण जवळपास एक पाट केला आहे. आम्ही जे हे केलं ते आमच्या म्हणजे खाण्यासाठी वगैरे करतो घरी. तर इथे मु भेंडे आहेत, भेंड्यांचे दोन पाट केलेत. भेंडी इतके धरतात की दोन दोन दिवसांनी जवळजवळ दोन तीन दोन तीन चार चार किलो मिळतात एवढी भेंडी. हा इकडे मुळा आहे, मुळा पण लावला. इथे लाल माठ आहे, लाल पाल्याची भाजी आहे. त्याच्याबरोबरच आणखीन काय लावलं आहे ते ज्यांच्या मागे पुढे मागे पुढे दिवस उगवायचे. तर कोथिंबीर त्याप्रमाणे कोथिंबीरला खूप वेळ लागतो यायला. तर ते इकडे वाल पण आलेत. ही दिसते तुम्हाला मेथी बारीक, आपण जेव्हा रबरामध्ये खातो असते ती रबरामध्ये मिळते मा मार्केटला, ती पण इथे बघ, ही जी हिरवी दिसते साईडला ती सग सर्व मेथी आहे, ती पण इथे आले. पण ते अजून वरती यायचं बाकी आहे थोडं. तर ती वरती आल्यानंतर ते असेच बुचके जसे पेरले तसे ते काढणार आणि मग डायरेक्ट इथे बघा तुम्हाला बघायला मिळाली व्यवस्थित. तर ते बुचके डायरेक्ट काढणार, नंतर मग त्या रबरामध्ये हे करणार, रबर लावणार त्याला. तर असं चाललंय. आणि आता आम्ही दोन मळ्या आणखीन वरच्या केल्या, दोन ते तीन मळ्या कुळीद, आणि त्यांना पण पाणी लावून झालंय. तर बघायला तुम्हाला मिळेल. आणि जो खालचा आधी केलेला कुळीद होता त्याला चांगलीच पानं आली तुम्हाला दिसतं, चांगलाच कुळीत रुजून आलं तुम्हाला दिसतो बघा. म्हणजे एक दोन तीन चार मळ्यांमध्ये चांगलाच, चार पाच मळ्यांमध्ये चांगलाच कुळीत रुजलाय. त्यांना आम्ही दुसरं पाणी लावायला पण सुरुवात केली आहे. दुसरं जे आता ते पहिले झालं आणि आता हे दुसरं पाणी आहे ते पण लावायला सुरुवात केली, म्हणजे बराचसा मोठा झाला आहे म्हणूनसाठी. तर त्याला त्याला पेरून जवळपास पंधरा दिवस झालेत आणि म्हणून आम्ही परत ते पाणी लावले मित्रांनो. तर आता ह्या वरच्या ज्या तीन चार मळ्या आहेत ते आता पेरून झालेत. अजून वरती पण दोन मळ्या बाकी आहेत, त्यांचं पण काम आहे. मग ते झालं एकदा की आमचं कुळीत पेरण्याचं काम पूर्ण होईल मी मित्रांनो या वर्षीचं, कारण आम्ही एक दहा मळ्या कुळीत करतो. आणखीन पण करायचं मन असतं भरपूर, पण काय असतं पाण्याचा थोडा अभाव असतो नंतर, तर त्याच्यामुळे ते होत नाही, म्हणूनसाठी आम्ही तेवढेच करतो. पण नक्कीच पुढे जर पाण्याचा चांगला सोर्स झाला तर सगळ्या ज्या मळ्या आहेत त्या कुळीत करण्याचा ठरवलं आहे आम्ही. बघूया पुढे कसं काय होतं ते. पक्षी पण खूप ओरडतात, केकाटे जे आहेत ते खूप इथे ओरडते तुम्हाला बघायला मिळतील. इकडे आमचं घर आहे आणि केळीची बाग आहे, नारळाची. अंशू पण धावत धावत आला आहे, काहीतरी सांगतोय.
सोडा त्याला पण नाही ते हेल्प करतोय, हेल्प करतोय, हेल्प.
अच्छा, त्याला सांगायचं आहे की त्या जे सी बी अडकला आहे आणि तो हेल्प मागतोय, हेल्प हेल्प ओरडतोय, तो अडकलाय तर त्याला हेल्प करा असं तो सांगत सांगत धावत आलाय.
हे बघ.
असं असो काय ना काय खेळतो इकडे. आता एकदम संध्याकाळ होत आली आहे आणि सूर्य मावळायला चाललाय. आमची चहा आणि नाश्ता पण आला इथे. आमची चहा पिऊन झाली आहे आणि आता अंशूची चहा बिस्किट खातोय आणि वेफर खातोय.
तर मित्रांनो, आता संध्याकाळ झाली आहे, सूर्य पण मावळायला निघाला आहे. आमची चहा झाली आहे इथे, चहा नाश्ता झाला आहे. अंशूचं चटरपटर खायचं काम चालू आहे. राहिल्याच्या दोन मळ्या होत्या ना वरच्या कुळदाच्या, त्याला आज आम्ही पूर्ण करणार आहोत. एक मळी झाली आहे पूर्ण आणि तिकडे आई आणि आरोही दोघं जणं दुसरी जी मळी आहे ती तयार करतात. इथे कोळीत पेरून जसं कोळीत ज्याचा पाट तयार होतो तसं आम्ही पाणी लावत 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 पुढे पुढे जसं होईल तसं मग वेळ लागत नाही. कारण मग पहिले कुळीत पेरू आहे पेरायचे, पाट करायचे, परत कुळीत पेरायचे, मग परत मग त्याला वेळ लागणार पाणी लागायला. कारण नवीन जेव्हा आपण पेरतो ना तेव्हा जमीन पूर्ण सुकी असते, त्यामुळे वेळ लागतो. तर आम्ही जे एक पाट झाला की त्यात कुळीत पेरायचे दोन पाटामध्ये, तो सरळ करून घ्यायचा, त्याला पाणी लावायचं. असं करून इथे आमचं काम चाललं आहे मित्रांनो. आणि बघताय तुम्ही आता आई आरोही कामावरून आली आहे आणि ती पण इथे आम्हाला हेल्प करते. तिची पण खूप तिला पण खूप आवडतं, तिला पण खूप आवड आहे. तर ती पण मळींमध्ये लगेच येते आम्ही इकडे असलो तर. आता मी इकडे वरती बघा मळ्या उकळायला सुरुवात केली आहे, पण इकडे आम्ही भाजी करणार नाही. हे उकळून ठेवतो का तर पुढच्या वर्षी मी जेव्हा आम्ही पावसातून उखळतो तेव्हा ते सोयीचं पडतं, उखळलेलं असेल तर आधीच, म्हणून हे उकळून ठेवतो मित्रांनो.
तर मित्रांनो, यावर्षी जी आम्हाला उन्हाळी भाजी करायची होती जी काही ती आम्ही सर्व कंप्लीट केली. यावर्षी पूर्ण झाले जेवढं करायचं होतं टार्गेट तेवढं, एवढ्या मळ्या भाजी हे भाजी ते भाजी जी सगळी कर झाली आणि ती सर्व रुजून पण आली, तुम्हाला इथे बघायला मिळेल. सर्व जी भाजी आहे ना ती सर्व रुजून आली. जेव्हा जेव्हा मी इकडे येतो मळीमध्ये, आई कोण पप्पा, तर हा पण अंशू आमच्याबरोबर धावत येतो. तर त्याचं तर इथे डम्पिंग करायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, एक चार पाच पंधरा दिवसाचा व्हिडिओ आहे हा, तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.